तर आज तीन नव्या Vande Bharat ट्रेन्स या पुन्हा एकदा भारतीयांना मिळणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी ग्रीन सिग्नल दाखवणार आहेत. तर मेरठ लखनौ, मदुराई बंगळुरू, चेन्नई नागरकॉईल या मार्गांवरनं वंदे भारत धावणार आहे. वंदे भारत आज आपण बघतोय संपूर्ण भारतीय बनावटीची अशी ही एक्सप्रेस आणि तिचं लोकार्पण जे आहे ते पंतप्रधानांच्या हस्ते होईल. आज ते हिरवा झेंडा दाखवतील. युपी, तामिळनाडू, कर्नाटकमधील कनेक्टिव्हिटी वाढवली जाईल. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, काय अधिक माहिती?
मोदी आज तीन राज्यातील नव्या वंदे भारत एक्सप्रेसना दूरचित्र संवाद शैलीने हिरवा झेंडा दाखवणार आहेत. मोदी यांच्या हस्ते या वंदे भारताचा हिरवा झेंडा दाखवल्यानंतर मेरठ ते लखनौ, मदुराई ते बंगळुरू आणि चेन्नई ते नागरकोईल या मार्गावर या ट्रेन चालवल्या जाणार आहेत. या तीन नव्या वंदे भारत एक्सप्रेसने उत्तर प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक या शहरातील कनेक्टिव्हिटी वाढणार आहे आणि हीच यामुळे प्रवाशांना याचा मोठा फायदा होणार आहे. यामुळे होणार काय तर प्रवासाच्या वेळेत मोठी बचत होणार आहे. मेरठ सिटी लखनौ वंदे भारत एक्सप्रेसमुळे या दोन शहरांमधील सध्या सुरू असलेल्या वेगवान ट्रेनच्याही तुलनेत एक तासांची बचत होणार असल्याचं सांगितलं जात आहे. चेन्नई इग्नोर नागरकोईल वंदे भारत आणि मदुराई बंगळुरू जलद ट्रेन अनुक्रमे दोन तास आणि एक तास तीस मिनिटे प्रवासाची बचत होणार आहे. आतापर्यंत देशात शंभरहून अधिक वंदे भारत एक्सप्रेस सुरू झालेले आहेत. पहिली वंदे भारत एक्सप्रेस दिल्ली ते वाराणसी दरम्यान चालवण्यात आली होती. पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पहिली वंदे भारत चालल्यानंतर शंभरहून अधिक वंदे भारत सध्या भारतभर सुरू आहेत.
तर सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर एकूण ज्या वंदे भारत सुरू झालेल्या आहेत त्याचा फायदा जो आहे तो संपूर्ण भारतभरात अनेक जण घेत आहेत. या सुद्धा वंदे भारत एक्सप्रेसना चांगला प्रतिसाद मिळेल अशी आशा असेल.
नक्कीच वेळेची बचत होत असल्यामुळे प्रवाशांसाठी एक मोठा पर्याय या ठिकाणी निर्माण झाला, उपलब्ध झालेला आहे. या अगोदरचं चित्र पाहता चोवीस तासाहून अधिकचा वेळ एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाण्यासाठी लागत होता. मात्र वंदे भारतमुळे वेळेची बचत होत आहे आणि काही तासातच तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनला पोहोचत असल्यामुळे नक्कीच वंदे भारत ही प्रवाशांच्या पसंतीस पडत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी महेश.